नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, शिवसेना आणि भाजप यामध्ये मुंबईमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. मुंबई महापालिकेवर भगवा फडकवणार असा निर्धार भाजप आणि शिवसेना ह्या दोघांनाही दोघांनी केलेला आहे. मागे जसा मुख्यमंत्री पदावरून वाद रस्सीखेच चालू होती एकनाथ शिंदे शिवसेना आणि महायुतीमध्ये भाजपमध्ये, त्याच पद्धतीने या महापौर पदासाठी सुद्धा एकनाथ शिंदे आणि भाजप यामध्ये रस्सीखेच दिसते आहे. एकनाथ शिंदेने महापौर कोणाचा होणार हा कळीचा मुद्दा झालेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचाच महापौर होणार असा चंग भाजपने बांधला असून शिंदे गटाने मात्र शिवसेनेचाच महापौर असावा यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री पदाप्रमाणेच महापौर पदासाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था महायुती एकत्रितपणे लढणार असल्याने असल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार सांगत असले तरी मुंबई व्यतिरिक्त अन्य महापालिका, जिल्हा परिषदा व नगरपालिकांमध्ये युती होणे अवघड आहे. मुंबईत शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद असल्याने भाजप व शिंदे यांना युती करावी लागण्याची शक्यता आहे. पण मुख्यमंत्री पदाप्रमाणेच महापौर पदासाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये संघर्ष होण्याची चिन्हे दिसत आहेत आणि महापौर भाजपचा होणार, पालिकेवर भगवा फडकावणार असं फडणवीस, ज्येष्ठ भाजप नेते व मंत्री आशिष शेलार आणि शिंदेसह शिवसेनेतील नेते सांगत आहेत. ठाकरे गटात बरेच नगरसेवक शिंदे गटात गेलेले आहेत, त्यामुळं जागा वाटपात शिंदे गटाला भाजपपेक्षा अधिक जागा हव्या आहेत. त्याचबरोबर महापौरही शिवसेनेतच असावा असा शिंदे गटाचा आग्रह आहे. शिवसेनेत बंड केल्यावर शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळाले होते व गेल्या वर्षीही विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळाल्यावर शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावे असा त्यांचा आग्रह होता. पण भाजपला अधिक जागा मिळाल्याने भाजपने शिंदेचा हट्ट मान्य न करता फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद दिल्याचं आपण पाहिलेलं आहे. मित्र हो, ठाकरेंशी फारकत घेतल्यावर मुंबई महापालिका महापालिकेच्या निवडणुकीला शिंदे गट सामोरे जाणार असून अटीतटीची लढत होणार आहे. गेली अनेक वर्ष महापालिकेवर असलेली ठाकरेंची सत्ता उलटून टाकण्याचा भाजप व शिंदे यांचा निर्धार आहे. राज्यात नमते घेऊन शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. आता भाजपने तडजोड करून मुंबईत शिंदे गटाला महापौर पद द्यावं असा नेत्यांचा आग्रह आहे.
राज्यात फडणवीस यांच्याबरोबर सत्तेत असताना दोन हजार सतरामध्ये भाजपने शिवसेनेला महापौर पदासह पालिकेची सर्व सत्ता दिली होती. राज्यातील सत्ता टिकविण्यासाठी भाजपने तेव्हा ज्याप्रमाणे तडजोड केली ती आताही करून शिवसेनेला महापौरपद द्यावं असा शिंदे गटाचा आग्रह राहणार आहे. त्यामुळे महापौर पदावरून भाजप शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच होण्याची चिन्ह दिसत आहेत. ही रस्सीखेच कुठल्या टोकाला जाईल, कशा पद्धतीने होईल आणि मुंबईमध्ये खरंच काय होईल? मराठी माणसाची इच्छा म्हणून उद्धव ठाकरेंनी एक हात पुढे केला, राज ठाकरेंनी त्याला साथ दिली. ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, ठाकरे बंधू एकत्र येऊन लढतील का? का पूर्वी त्यांना गरज नव्हती, आता शिवसेनेची अनेक नगरसेवक ही एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये गेलेली आहेत आणि म्हणून त्यांना गरज वाटली, म्हणून त्यांनी ह्याच्याशी युती करायला दाखवलेली आहे. आणि मग राज ठाकरेंनी जे कार्यक्षम नाहीत त्यांना पक्षातून बाहेर काढा असंही स्टेटमेंट केलेलं आहे. पण अद्याप दोघांच्या युतीचा अधिकृत अजेंडा समोर आलेला नाही आणि म्हणून मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, ठाकरे बंधू कशा पद्धतीने शक्ती वापरतील आणि मुंबई शिवसेनेच्या ताब्यात ठेवण्यासाठी काय प्रयत्न करतील आणि मग त्याला हाणून पाडण्यासाठी भाजप आणि शिवसेना, एकनाथ शिंदे शिवसेना महायुती कशा पद्धतीने लढा देईल हे अधिक इंटरेस्टिंग होणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.